राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या बैठकीचे आयोजन राजस्थानी मंगल कार्यालय, अंबाजोगाई या ठिकाणी बैठक संपन्न. अंबेजोगाई शहरातील व पूर्ण तालुक्यातील शेकडो कार्यकर्त्यांची या बैठकीसाठी हजेरी. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचे सर्वच उमेदवार विजयी करण्याचा निर्धार. बीड अंबेजोगाई प्रतिनिधी दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी बैठक संपन्न. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पूर्वतयारीसाठी अंबेजोगाई तालुका व शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने कार्यकर्त्यांच्या बैठकीचे आयोजन राजस्थानी मंगल कार्यालय, अंबाजोगाई या ठिकाणी केले होते. तरी या बैठकीला बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बप्पा सोनवणे, जिल्हाध्यक्ष राजेंद्र मस्के यांनी मार्गदर्शन केले व माजी आमदार पृथ्वीराज साठे, माजी आमदार संगीताताई ठोंबरे, डॉ. नरेंद्र काळे, राजेसाहेब देशमुख यांची उपस्थिती होती व त्यांनी अंबाजोगाई शहरातील, तालुक्यातील शेकडो कार्यकर्त्यांशी संवाद साधून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचे उमेदवार निवडून आणण्यासाठी मार्गदर्शन केले व पक्षाचे सर्वच उमेदवार विजयी करण्याचा निर्धार या बैठकीत करण्यात आला व शेकडो कार्यकर्त्यासह महिला व युवकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या बैठकीला होता. नितीन फंदे यांची रिपोर्ट, V news 24, बीड.